निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. हॅलो.
हॅलो.
हा बोला.
<laughs> मोरे बोलते. जो फोन एकदा मागे मी अनुभव शेअर केला होता ना.
हो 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 बोला ना ताई.
हा हा आज सुट्टी आहे ना?
सुट्टी आहे.
हा
मला अनुभव शेअर करायचा आहे.
हो हो.
हा म्हणजे मी थोडी प्रवासात आहे, पण थोडक्यात करा ताई.
हा हा थोडक्यात थोडक्यात हा.
हा. कुठून बोलता असं सांगताय?
घाटकोपरवरून.
हो हो.
हाय नंबर तुमच्याकडे माझा.
आहे आहे, पण तुमच्या तोंडूनच आपण ऐकतो ना ताई.
हा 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 हा.
हम्म, काय अनुभव आला?
तर ना मी माझ्या नातीने अकरा गुरुवार केले होते.
नाती नाही.
हा नातीने केले, ती आता तेरावीला आहे.
केवढी आहे ती?
तेरावीला आहे.
अच्छा अच्छा, हा हा.
हा तर तिने अकरा गुरुवार केले ते. आमचा रूम नाही तुम्हाला बोललो वन रूम एकच रूम आणि हॉल किचन आहे असं करून नाही कसं बोलली होती मी तुम्हाला. हा मग ते आमच्या रूमचं काम झालं.
हा हा हा. अच्छा.
गुरुवार केले ना तर आमचं रूमचं काम झालं, म्हणजे रूम मोठा भेट घेतला.
वा.
हा अकरा गुरुवार केले होते ना, तर तिने त्याच्यासाठीच केले होते.
बघा.
हा.
<chuckles> स्वामी बरोबर मार्ग देतात ताई.
आणि ना एक दिवशी बघा ना, अहो एवढा माझी परीक्षा घेतली पण मला व्यवस्थित त्यातून बाहेर काढलं हो.
<chuckles> आणि मग कुठे मिळालं फ्लॅट, कुठे घेतलं घर?
आणि एक दिवशी ना म्हणजे जवळच घेतला, घाटकोपर मध्येच घेतला आम्ही, जैन मंदिरच्या बाजूलाच घेतलाय.
अरे वा. बापरे!
हा स्टेशनच्या जवळच आहे अगदी, दादरा उतरून लगेच डायरेक्ट घरात असं एवढा जवळ आहे.
अरे वा.
हा.
मग बापरे, घाटकोपर सारख्या ठिकाणी एवढा फ्लॅट घेणं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
हा त्या हो मोठी गोष्ट ना, म्हणजे एक बेडरूम हॉल किचन आहे आणि बाहेर एक.
कितीला पडला असेल तो तरी?
तरी त्या मला वाटतं ऐंशी सत्तर ऐंशी पर्यंत पडला असेल.
बापरे! बघा.
हा हा आणि माझा तर बावनला साडेबावनला गेला माझा.
हा हा हा.
हो एवढा टेन्शन ताई काय सांगू तुम्हाला, मी मरायला आले टेन्शननी.
मग? आई गं.
अजून अजून चावी भेटले, तिकडे काम चालू आहे जरा, म्हणजे थोडा वाढवायचे रूम, म्हणजे दोन बेडरूम पडतील असं वाढवायचं जरा.
हां, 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 हां.
तर तिकडं हा काम चालू आहे, अजून राहायला नाही गेलो आम्ही.
अच्छा, अच्छा. हां.
तर मग पोरगीन त्या नातीनी गुरुवार केले होते ना खोलीसाठी रूमसाठी.
बघा ताई. <chuckles> किती छान.
<laughs> आणि एक दिवशी ना माझी चालूच आहे हो.
आणि रोजची सेवा चालूच असेल ना तुमची तीन अध्याय तारक मंत्र?
अहो मला वाचायला नाही येत, मी नाही का तुम्हाला बोल, मला वाचता नाही येत.
नाही ऐकायचं ना ताई, YouTubeवर ऐकायचं.
नाही, मी फक्त मोबाईल वरती तारक मंत्र लावते.
ती ते
हां, हां.
अकरा वेळा तारक मंत्र किती माली होतील तेवढ्या मी करते.
हं. हां, हां, हां.
हा स्वामी समर्थाची माली करते आणि मठात रोज रोज नित्य नियम मी मठात
काटकाट केलं तर करते रात्री अकरा वाजेपर्यंत
अरे वाह!
जाते. नित्य नेम मठात, आमच्या जवळच मठ आहे.
प्रवास
हो ना ताई.
हा तिथं काम केलं ना का तिथून मी डायरेक्ट मठात जाते.
आज काढली गाडी दहाला
तिथं एकवीस वेळा तारा स्वामींचं जप करायचं.
हां, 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 हां.
मुजरा करायचा, काय आपल्या प्रसाद न्यायचा.
अरे वाह!
रोज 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 नित्य नेम जाते. मला एवढं स्वामींनी साथ दिली ना, लय साथ दिली मला स्वामींनी.
वाह, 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 वाह! देणारच ताई, अजून देतील. आता अनुभव शेअर केला ना तुम्हाला अजून छान अनुभव येतील बघा.
आणि मला हा ताई, आणि ना काय झालं एक दिवशी ना मंगळवार होता आणि मला कसं सकाळचं घरातलं आवरावं लागतं, तर मी थोडी उशिरा आंघोळ केली आणि मी बाहेर पूजा करायला गेली उमऱ्याची बारा वाजता.
हं. हां, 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 हां.
तर एक ना अशी गोरीसारखी मुलगी आली, आठ नऊ वर्षाची मुलगी असेल, आणि आपल्या अं दत्तगुरूंच्या काकाला झोली असते ना, अशी झोली होती तिच्या काकेला शेम, हा शेम, हा शेम झोली होती.
हां. अच्छा, हां. हं, हं. ओह!
तर मी असं त्यांनी काय दारबीर ठोकवलं नाही, असं मी दार उघडलं ना तर दारात ती उभी, दारात उभी.
हं. हां, हां.
तर मी काय म्हणते, तुला चपाती देऊ का, तुला तांदूळ देऊ का? आणि झोली शेम आपले स्वामींसारखा ते झोली असते ना काकामध्ये, हा ती कपड्याची बांधलेली झोली.
हो, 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 हो.
मला एवढा पण मला ना ताई तेव्हा कसं आपली बुद्धी भरिष्ट होते ना, आपल्याला समजत नाही.
वाह! हो, हो, हो. खरं, खरं.
आणि ती ना काय बोल नाही, असं फक्त तोंडाशी असा हात करी, म्हणजे मला जेवायला, मला जेवायला दे, मला खायला दे अशी.
अरे बापरे! मग दिलं काही तुम्ही?
तर मी अहो सांगतो ऐका, मी म्हटलं थांब तुला मी चपाती, हातात कुंकवाचा करंडा होता माझ्या, तो मी पटकन आली आणि पाकिट घेऊन गेली, तर पाकिटात पैसे होते, मग मला भेट नाहीत, जरा घाबर गोंधाळली ना जरा असं म्हणजे.
हां, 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 हां. हां, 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 हां.
हा मग ते दोन रुपये माझ्या हातात आले, तर तिचे मी हातात ठेवले आणि तिला मी म्हटलं थांब मी तुला चपाती आणि तांदूळ घेऊन येतो.
हां, हां, हां.
आणि ते दोन रुपये ते घेतलं आणि नुसतं तोंडाशी असा हात करी का मला खायला दे.
आई गं!
आणि तेवढ्यात मी ते चपाती घेऊन, आणि गोरी गोरी पोरगी चांगली हो अशी, कपडे असे थोडे खराबच होते आणि झोली बरोबर माझ्या स्वामींसारखीच.
वाह! हां.
आणि मी घरामध्ये आतमध्ये आलो ना, तर ते दोन रुपये मी तिला दिलं.
अरे वाह! हां.
मी म्हटलं थांब, अशी म्हणजे ती काय बोलत नव्हती. तिला मी म्हटलं थांब मी तुला चपाती आणि तांदूळ घेऊन येते अशी.
हां, हां, हां.
आणि ती दोन रुपये घेतले आणि डायरेक्ट निघूनच गेली हो.
आई गं!
आम्ही पहिले माल्यावर राहतो ना, मग माझ्या जीवाला एवढं लागून राहिलं, देवा मी तिला खायला काय दिलं नाही, तिला खायला काय दिलं नाही, असं मला झालं मॅडम माहितीये, असं माझ्या जीवाला लागून राहिलं.
हां, हां, हां. हां, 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 हां. बरोबर. हां.
पण ती काय बोलतच नव्हती ना नुसती, आणि कुणाकडं काय मागायला नाही गेली.
हां, बरोबर.
आता आमच्या इथं पाच सहा रूम आहेत ना बाजूबाजूला.
हो, हो, हो. बरोबर.
हा माझ्याच दारातून उभी राहिली ती नुसती गोरी गोरी पोरगी होती, घारे घारे डोल्याची, आणि ती झोली सेम आपल्या स्वामींसारखी.
बापरे! बघा. हो, बघा ते स्वामींचंच रूप असणार आणि काहीतरी दिलं ना ताई तुम्ही, वाईट नका वाटून घेऊ.
हा स्वामी, हा दोन रुपयेच माझ दोन रुपयेच मी दिलं हो. आणि माझ्या जीवाला लागलं. मी म्हटलं अकरा वीस रुपये तिला दिला असतं तरी मला समाधान झालं असतं ना.
नाही, नाही काही बिघडत नाही, काही बिघडत नाही.
आणि तिला मी म्हटलं थांब, तिला मी चपाती आणते तांदूळ आणते, मी करंडा ठेवला कुंकवाचा आणि घरात आलो तर ती बाई निघूनच गेली.
दिलं ना काहीतरी. हां.
तर माझा नातू म्हणतो अगं आई ती गेली, आई ती गेली.
हो.
म्हटलं आता ती बोल पण नाही आणि उभी पण राहीना, करणार काय?
हां, बरोबर.
आणि कोणाच्या घरी गेली नाही ती, डायरेक्ट माझ्याच दारामध्ये येऊन उभी राहिली.
बापरे!
हो हा मी सूर्यनारायणाची पूजा करते, दारात पूजा करते मी नित्यनेम रोज.
कमाल, कमाल ताई. हो, अरे वाह!
आणि बरोबर बरोबर बारा वाजले होते, बारा सव्वा बारा झाले असतील.
हो.
हा, मी काय पहिले स्वामींना चहा ठेवते, मी पाणी पण पियत नाही.
बापरे!
पहिला चहा ठेवते, सगळं आवरते घरातला आणि मग हा मग दरवाज्यात पूजा करते.
हां.
तर बरोबर हा बरोबर सव्वा बाराला बरोबर ते आली होती मॅडम माझ्या दारात.
वाह! बापरे! बघा ताई, ती चुकीची वेळ त्याच वेळेला बरोबर.
हा ना. बरोबर ते सव्वा बारा बरोबर झाले होते.
वाह!
हा आणि मग मी हा तेच ना आणि हा <laughs> पण अहो माझ्याकडे चुकलं ना, तिला काय खायला दिलं असतं माझं असं.
खरंच कमाल कौतुक आहे ताई. खरंच तुम्ही भाग्यवान आहात. नाही, नाही. काही नाही.
तर मी आता
परत येणार तुमच्याकडे बघा थोड्याच दिवसात येईल पुन्हा ते.
हा आणि अक्कलकोटला मी आता जाणार आहे नऊ तारखेला, प्रगट दिन आहे ना.
हो, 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 हो.
हा तेव्हा आम्ही नातीला घेऊन जाणार आहे. तिकीट बुक केले.
अरे वाह!
हा रेल्वेने जाणार आहे.
हां, हां.
बाकी बायका बायकाच आहेत आम्ही सगळे.
अरे वाह!
हा लेडीजच आहे आम्ही. तर माझी लई इच्छा आहे, मी दोन तीन टाइम गेलेली आहे, पण तेवढी मी शेवत नव्हती ना.
हां, हां, हां.
आता मी सेवेमध्ये आहे ना, मला आता खूप अनुभव आहेत.
बरोबर, बरं, बरोबर.
हा खूप मला अनुभव येतात. हा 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 चालेल चालेल.
खूप छान ताई. मी शेअर करते हां. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा thank you. Shri Swami Samarth.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.